आकाशवाणी MUMBAI. राजश्री आकाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी छत्तीसगडच्या दौऱ्यावर. 14,000पेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास कामांचं केलं लोकार्पण आणि पायाभरणी. देशातली 7 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांच्या स्थापना दिनानिमित्त आज विशेष कार्यक्रम. देशभरात व्यावसायिक वापराच्या गॅसच्या किमतीत घट. लखनौ शहराचा युनेस्कोच्या सर्जनशील शहरांच्या यादीत समावेश. आणि आशियाई युवा क्रीडा स्पर्धांमध्ये भारताची 48 पदकांची कमाई. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज छत्तीसगडमध्ये 14,260 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी केली. नवा रायपूर अटल नगर इथं छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीचं उद्घाटन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. हरित इमारत संकल्पनेवर बांधलेली ही रचना सौर ऊर्जेवर चालण्यासाठी तयार केली असून या ठिकाणी पावसाचं पाणी साठवण्याच्या व्यवस्थेचाही समावेश आहे. माजी प्रधानमंत्री दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचं अनावरणही मोदी यांनी केलं. छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय तसंच लोकसभेचे सभापती ओम बिर्ला कार्यक्रमाला उपस्थित आहेत. नवा रायपूर इथं प्रधानमंत्र्यांनी प्रजापिता ब्रह्माकुमारी संस्थेच्या शांती शिखराचं उद्घाटन केलं. श्री सत्यसाई संजीवनी रुग्णालयाला भेट दिली. तसंच दिल की बात कार्यक्रमाद्वारे सुमारे 2,500 बालरुग्णांशी संवाद साधला. देशातली 7 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेश आज आपला स्थापना दिवस साजरा करत आहेत. आंध्र प्रदेश, छत्तीसगड, हरियाणा, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश आणि पंजाब ही राज्य तसंच लक्षद्वीप आणि पुडुचेरी हे केंद्रशासित प्रदेश 1 नोव्हेंबर रोजी स्थापन झाले. राज्यांच्या स्थापना दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तिथल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. सर्व राज्यांनी देशाच्या प्रगतीत उल्लेखनीय योगदान दिलं असून राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या विकास यात्रेत सातत्यानं नवे विक्रम प्रस्थापित व्हावेत अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. हरियाणामधल्या शेतकरी बंधू भगिनींनी आपल्या अविरत परिश्रमांमधून आणि शूर सैनिकांनी आपल्या राष्ट्रभक्तीतून देशासमोर एक आदर्श निर्माण केलाय असं प्रधानमंत्र्यांनी म्हटलंय.
केरळचं निसर्ग सौंदर्य आणि वारसा भारताच्या सांस्कृतिक वैभवाचं प्रतीक आहे. कर्नाटक हे राज्य ज्ञानात रुजलेल्या प्रगतीचं प्रतीक असून या राज्यानं नेहमीच कला, साहित्य, संगीत आणि उद्योगप्रधान संस्कृती जोपासली आहे. तर देशाच्या हृदयात वसलेलं मध्य प्रदेश हे राज्य प्रत्येक क्षेत्रात प्रगती करत आहे, असा गौरवपूर्ण उल्लेख प्रधानमंत्र्यांनी केला आहे. या सर्व ठिकाणी राज्य स्थापनेचे कार्यक्रम होत आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी सर्व पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. पहिल्या टप्प्यातलं मतदान 6 नोव्हेंबर रोजी होणार असून मतदारांना आकर्षित करण्याचे प्रयत्न सर्व पक्षांचे उमेदवार करत आहेत. या पार्श्वभूमीवर रालोआ आणि महाआघाडीच्या नेत्यांकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. बिहारमध्ये रालोआची लाट असून यावेळीही राज्यात रालोआचंच सरकार स्थापन होईल, असा विश्वास लोकजनशक्ती पार्टी रामविलासचे प्रमुख चिराग पासवान यांनी व्यक्त केलाय. तर महाआघाडी गुन्हेगारांना पाठिंबा देत असल्याचा आरोप भाजपा खासदार मनोज तिवारी यांनी केलाय. दुसरीकडे बिहारची जनता आपल्याला भरघोस पाठिंबा देत असून जनता महाआघाडीचं सरकार स्थापन करेल, असा विश्वास भाकप महासचिव डी राजा यांनी व्यक्त केलाय. देशभरात व्यावसायिक वापराच्या गॅसच्या किमतीत आजपासून घट झाली. घरगुती वापराच्या 14 किलो 200 ग्रॅम वजनाच्या LPG सिलेंडरच्या किमतीत मात्र कोणताही बदल झालेला नाही. व्यावसायिक वापराच्या 19 किलो वजनाच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत 4.5 ते 6.5 घट झाली. यानुसार आता दिल्लीत या सिलेंडरची किंमत 1590 रुपये 50 पैसे असेल. MUMBAI त हा सिलेंडर 1542 रुपयांना मिळेल. कोलकाता इथं सर्वाधिक 6.5 रुपयांची घट झाली असून तिथे या सिलेंडरची किंमत 1694 रुपये तर चेन्नईमध्ये 1750 रुपये असेल. भारतीय अन्न महामंडळाच्या MAHARASHTRA तल्या प्रादेशिक कार्यालयानं ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून खुला बाजार विक्री योजनेअंतर्गत तांदळाची विक्री सुरू केली. तांदळाचा साठा खरेदी करण्यासाठी खरेदीदारांनी अन्न महामंडळाचा ई लिलाव सेवा प्रदाता असलेल्या एम जंक्शन सर्व्हिसेस लिमिटेडकडे स्वतःची नोंदणी करावी आणि उपलब्ध साठ्यासाठी बोली लावावी, असं याबाबतच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. समृद्ध आणि वैविध्यपूर्ण खाद्य संस्कृतीसाठी ओळखल्या जाणाऱ्या लखनौ शहराचा युनेस्कोच्या सर्जनशील शहरांच्या यादीत समावेश करण्यात आलाय. उझबेकिस्तानमध्ये समरकंद इथं झालेल्या 43व्या सर्वसाधारण बैठकीत युनेस्कोनं लखनौ शहराला गॅस्ट्रोनॉमीच्या श्रेणीत मान्यता दिली. त्यामुळे लखनौला जगभरातल्या 70 गॅस्ट्रोनॉमी शहरांमध्ये स्थान मिळालं असून हैदराबादनंतर हा खिताब मिळवणारं भारतातलं हे दुसरं शहर ठरलंय. पाकिस्ताननं पाकव्याप्त काश्मीरमधली दडपशाही ताबडतोब थांबवावी असा कडक इशारा भारतानं दिलाय. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत भारताच्या संयुक्त राष्ट्र मिशनच्या प्रथम सचिव भाविका मंगलनंदन बोलत होत्या. पाकिस्ताननं बेकायदेशीरपणे बळकावलेल्या भारताच्या भूभागातलं मानवी हक्कांचं उल्लंघन थांबवावं असं आवाहन त्यांनी केलं. जम्मू काश्मीर आणि लडाख हे केंद्रशासित प्रदेश भारताचा अविभाज्य भाग असल्याचा पुनरुच्चार त्यांनी यावेळी केला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी H-1B visa आणि त्यासाठी 1 लाख अमेरिकी डॉलर्स शुल्क लागू करण्याच्या आपल्या घोषणेचा पुनर्विचार करावा अशी विनंती अमेरिकेतल्या लोकप्रतिनिधींनी केली आहे. माहिती तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातल्या अमेरिकेच्या यशामागे भारतीय नागरिकांची मोठी भूमिका असून या निर्णयामुळे भारत अमेरिका संबंधांवर नकारात्मक परिणाम होईल असं त्यांनी ट्रम्प यांना लिहिलेल्या निवेदनात म्हटलंय. अमेरिकेतल्या अनेक आघाडीच्या कंपन्या H-1B धारक व्यक्तींनी स्थापन केले आहेत अथवा त्याचं नेतृत्व केलं आहे. तसंच ते नवीन व्यवसाय सुरू करून रोजगार निर्मिती करतात आणि अमेरिकेला तंत्रज्ञानाच्या प्रगतीत आघाडीवर ठेवतात असं यात म्हटलंय. बहरीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धांमध्ये भारतीय खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करत 48 पदकांची कमाई केली आहे. यात 13 सुवर्ण, 18 रौप्य आणि 17 कांस्य पदकांचा समावेश आहे. या स्पर्धेत भारताच्या 222 खेळाडूंनी भाग घेतला होता. भारताच्या महिला संघानं कबड्डीमध्ये सुवर्णपदक पटकावलं. प्रितिस्मिता भोई हिनं भारोत्तोलनात 44 किलो वजनी गटात विक्रम प्रस्थापित करून पहिलं वैयक्तिक सुवर्णपदक पटकावलं. तर मुष्टियुद्ध आणि बीच रेसलिंग प्रकारात खेळाडूंनी केलेली कामगिरी लक्षणीय ठरली. जर्मनीत सुरू असलेल्या हायलो ओपन सुपर 500 बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या उन्नती हुड्डानं महिला एकेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. उपांत्यपूर्व फेरीत तिनं चिनी तैपेईची लिन हसियांग हिचा पराभव केला होता. ICC महिला विश्वचषक स्पर्धेत भारताची अंतिम लढत दक्षिण आफ्रिकेशी होणार आहे. हा सामना नवी MUMBAI च्या DY Patil मैदानावर उद्या सकाळी 9:30 वाजता सुरू होईल. भारताचे माजी हॉकी गोलरक्षक मॅन्युअल फ्रेडरिक यांचं आज वयाच्या 78व्या वर्षी निधन झालं. केरळच्या कन्नूर इथले रहिवासी असलेले फ्रेडरिक यांनी 1972 म्युनिक ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक पटकावलं होतं. 2019मध्ये त्यांना ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं.
देशभरात आता हिवाळ्याची चाहूल लागत असून हिमाचल प्रदेशात रात्रीचं तापमान खाली आलंय. येत्या मंगळवारी, बुधवारी हिमवर्षावाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरावरच्या कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव कमी होतोय. येत्या मंगळवारपासून पाऊस ओसरेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. अंदमान आणि निकोबार द्वीपसमूह, अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय आणि बिहारमध्ये आज जोरदार पावसाची शक्यता असून उत्तर कोकण किनारपट्टी, पूर्व मध्य आणि ईशान्य अरबी समुद्राचा काही भाग आणि अंदमानच्या समुद्रात आज वादळी वातावरण राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी छत्तीसगडच्या दौऱ्यावर. 14,000पेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास कामांचं केलं लोकार्पण आणि पायाभरणी. देशातली 7 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांच्या स्थापना दिनानिमित्त आज विशेष कार्यक्रम. देशभरात व्यावसायिक वापराच्या गॅसच्या किमतीत घट. लखनौ शहराचा युनेस्कोच्या सर्जनशील शहरांच्या यादीत समावेश. आणि आशियाई युवा क्रीडा स्पर्धांमध्ये भारताची 48 पदकांची कमाई. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.